हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज बघा आम्ही इकडं गावाकडं आलेलो आहे, म्हणजेच आमच्या फुलंब्रीला आलेलो आहे. तर फुलंब्रीची अशा प्रकारची आमची तहसील आहे. तर तहसीलमध्ये काय काम होतं बघा, आज थोडंसं घरी पण थोडंसं कामाचं एवढं ओव्हरलोड वगैरे नव्हता, म्हणून थोडंसं राशन कार्डचं वगैरे करायचं होतं. राशन कार्डमध्ये दुरुस्ती करायची होती म्हणून आम्ही तहसीलमध्ये आलो होतो, परंतु आमचे कामं काही झालेले नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही परत वापस निघालो होतो. तर घरीच आम्हाला जवळपास 1:30 ते 1:45 वाजले होते. त्याच्यानंतर आलो, एक तास लागलाच आम्हाला इथं पोचेपर्यंत वगैरे सगळे कामं होईपर्यंत. नंतर परत थोडंसं थांबलो तर आणखीन अर्धा तास गेला. तर असं करता करता आम्हाला 4 वाजले. थोडंसं फुलंब्रीत पण काम होतं. त्याच्यानंतर एवढी छान आमची तहसील आहे. मी पण पहिल्यांदाच पाहते आहे, कारण कधी कामच पडलेलं नाही आहे. माझे सासरे हे सासूबाई वगैरे या सगळे येऊन गेलेले, परंतु मी काही आलेले नव्हते. आज पहिल्यांदा आले, पहिल्यांदा तहसील मी पण पाहिलं, म्हणून थोडंसं व्हिडिओ वगैरे केलेला आहे. त्याच्यानंतर फुलंब्री ते सगळे कामं आटपून वगैरे मग आम्ही त्याच्यानंतर गावाकडे निघालो. म्हणजे फुलंब्रीच्या अलीकडे आमचं गाव आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला संभाजीनगरला यायचं आहे. तर दिवसच माळवत आलाच होता. मग गावाकडे येता येता एका ठिकाणी थोडंसं एक ट्रॅक्टर म्हणजे 2 ट्रॉल्या घेऊन एक ट्रॅक्टर चाललं होतं ऊसाचं. तर मी यांना म्हटलं का बुवा आता संक्रांत आहे, 2-3 दिवसावर थोडासा ऊस वगैरे घेता का. तर ते ट्रॅक्टर थांबलेलंच होतं ऊसाचं. मग आम्ही पण गाडी थांबवली, त्याच्यानंतर ऊस घेतला आणि थोडंसं अंतरावर म्हणजे अजून आमच्या गावाचं थोडंसंच अंतर राहिलं होतं. तर गावाजवळ आमच्या मठपाटीजवळ मंडी भरती छान प्रकारे अशी भाजीपाल्याची, म्हणजे आमचे सांदूळचे बिल्ड्याचे लोक तिथं भाजीपाला वगैरे घेऊन बसतात. तर अशा प्रकारची छोटीशी मंडी भरलेली आहे. तर म्हटलं चला आता थोडासा भाजीपाला घेऊनच जो आलेलो आहे. तर
काय झालं गणेशरावचं?
गणेश गाडी आता भेटला नाही काय त्यात?
गाडी आज नाही भेटला आता, बरं झालं आता.
खरं का?
जायचं आमचं.
हा.
चालू असतं आमचं.
त्या वांगे अर्धा किलो द्या. बरं, तुम्हाला ते लागेल, ते लागेल की नाही?
आलो थांबलो, ही
हा.
कोथिंबीर कशी लावली?
10ला एक, 15 दोन. कोरडी कोथिंबीर आहे. खराब खराब ती त्याच्यासाठीच मी धुवून काढली.
खराब नाही होणार. घरची का तुमची?
गोबी नाही.
नाही.
नाही, गोबी नका.
धुतली का?
हे 30,
हे 30 आणि टमाटे 30.
घ्या ना का?
दहाची भाजी बाबा बाई यायला भाजी द्या. अद्रक कशी दिली हो?
20ला पाव.
काय दिली?
नेले लोकांना बरोबर.
किती काय पावशेर दिली आजी? काय पावशेर दिली? 10ला.
10ला. पाथरीची भाजी नाही.
हे एक 10ला का?
हा, पाथरीची भाजी नाही ना दादा वाटेत.
तर अशा प्रकारचा भाव आता इकडं भाजीपाल्याचा, अद्रकीचा. आम्हाला वाटलं होतं सिटीपेक्षा थोडंसं कमी असेल गावाकडे, परंतु कमी भाव अजिबात नव्हता. उलट सिटीपेक्षा 2 रुपये 5 रुपयांना जास्तीचाच भाव होता. मग आम्ही थोडेसे गाजरं, अद्रक वगैरे घेतली आणि अद्रक सगळ्या मंडीत होती, फ्रेश होती, छान होती. परंतु म्हटलं चला, मला त्या आजीची थोडीशी किव आली. म्हटलं खूप वयस्कर आहे आणि बसले बिचाऱ्या अद्रक आणि पाथरीची भाजी वगैरे जी होती ती घेऊन बसलेल्या होत्या. आणि त्यांनी असे अद्रकीचे थोडे थोडे असे गंज करून ठेवलेले होते. म्हणजे त्यांना ऐकायला थोडं कमी येत होतं. मी 10ला पावशेर म्हटले तर त्या पहिले हो म्हणल्या आणि नंतर त्यांनी सांगितलं परत मला की जे छोटे छोटे असे गंज करून ठेवलेले होते अद्रकीचे, का बा तो गंज एक 10ला आहे, म्हणजे अद्रकीचा एक गंज 10ला आहे. म्हणून मी दुसरीकडे अद्रक न घेता त्या आजीकडंच घेतली आणि स्वच्छ धुतलेली वगैरे होती. तर म्हटलं चला, निवडायचं वगैरे पण काम नाही आणि आजीला तेवढाच आपला हातभार होईल. आणि कोणी गवत नाही, कष्टासाठीच कष्ट करूनच कमवतं, काही गवत नाही. एवढ्या वयस्कर आजी असूनसुद्धा त्यांनी काम वगैरे करताय आणि तिथं बसलेले आहे, म्हणून मी त्यांच्याकडून अद्रक घेतली. त्याच्यानंतर थोडंसं मेथीच्या जुड्या आणि कोथिंबीर वगैरे घेतली. तोपर्यंत यांनी दुसरीकडून वांगे घेतले, गाजरं घेतले आणि आम्ही परत रस्त्याने निघालो आणि शेवटी आमच्या गावात पोहोचलो. म्हणजे सासू सासऱ्यांचं दर्शन वगैरे घेऊन आणि जाणार आहे. आता संध्याकाळ तर झालीच होती, परंतु थोडंसं त्यांना पण भेटायचं होतं, तर म्हणून त्यांना भेटलो, अर्धा तास थांबलो, चहा वगैरे केला, आम्ही दोघांनी चहा घेतला. त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो, म्हणजेच आपल्या संभाजीनगरला सिटीकडं आलो. तर घरी यायला आम्हाला 7 वाजले होते. आम्ही येईपर्यंत समर्थाने झाडून घेतलं होतं, दिवे लावले होते. तर इथं बघू शकता तुम्ही 7 वाजले आणि खूप थंडी वाजली होती, म्हणून मी सर्वात प्रथम हातपाय वगैरे धुतले आणि त्याच्यानंतर मस्त कानाला वगैरे आम्ही अगोदरच नेलेलं होतं स्वेटर आणि रुमाला वगैरे बांधलेली. गावाकडे घेऊनच गेलो होतो, कारण आम्हाला माहीत होतं थोडासा उशीरच होणार आहे. त्याच्यामुळं मी घरी आल्याबरोबर सर्वप्रथम पहिले चहा ठेवला. एका साईडला त्यांना काळा चहा करून दिला डिकॉक्शन, त्याच्यानंतर माझा चहा ठेवला. एका साईडला दूध तापायला ठेवलं आणि 7 वाजले होते. तिथून पुढं स्वयंपाक वगैरे होता आणि जो भाजीपाला होता तो भाजीपाला पण निवडायचा वगैरे होता. तर चहा वगैरे घेऊन यांचं काम झालं मेथी भाजी निवडण्याचं, कारण मेथीची भाजी करायची होती. आणि आता हे बघा, सासऱ्यांनी आमच्या देवीला थोडंसं नारळ फोडलं होतं म्हणून ते अर्धं नारळ पण दिलं. आणि सासूबाईंना बिबे आणि थोडेसे बोरं आणलेले होते त्यांच्यासाठी, तर त्याच्यातले पण मला थोडं थोडं बिबे आणि बोरं दिलं. बाकीचं मी विकत आणलेलं आहे.
ऊस तर ट्रॅक्टरमधून घेतला, बाकीचा भाजीपाला वगैरे विकत आणला. तर हे म्हटले की चला आता तू फक्त पोळ्याच कर, त्याच्यानंतर मी भाजी करतो छान प्रकारे माझ्या हातची. म्हणून आज यांच्या हातची भाजी आहे, तर ती कशी आहे आपण बघू, ते सुद्धा सांगणारच आहे. तर मी त्यांच्या हाताखाली थोडंसं केलेलं आहे. अद्रक लसणाची पेस्ट करून दिली, टोमॅटोची पेस्ट करून दिली. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ भाजून घेतली, शेंगदाणे भाजून घेतले, ते सुद्धा पेस्ट करून घेतली.
सर्वात प्रथम आपण तेल घेतलं, तेल गरम झालं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, त्याच्यानंतर लसण टाकला, नंतर कांदा तुकडा करून घेतला, बारीक चिरलेला कांदा तो फ्राय झाला, नंतर टमाट्याची पेस्ट टाकली आपण याच्यामध्ये. आपण बनवत आहे मेथी मसाला.
भाजीला नाव काय द्यायचं या?
मेथी मसाला.
मेथी मसाला. आता काय टाकायचं?
आता आपण याच्यामध्ये टाकतोय आपण आता लाल मिरची पावडर,
त्याच्यानंतर
धनिया पावडर, हळद,
थोडीशी हळद. तर इथं तुम्ही थोडंसं रेसिपीकडे लक्ष द्या, कढईकडे अजिबात लक्ष देऊ नका. दुसरी कढई आहे मला, परंतु ती छोटी पडती आणि पालेभाज्याला वगैरे ही थोडीशी मोकळी कढई आहे, मोठी आहे. परत तुमच्या अशा कमेंट येतील की कढई पहिले बदला किंवा घासून काढा. घासते तर मी भैया पावडरनं पण साबणीनं पण ते अजिबात कडाचं निघत नाही आणि मलाच असं गोबडं असं खराब खराब काम आवडत नाही. परंतु आता सध्या मी हीच कढई राहू देणार आहे. तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा खूप सारा सपोर्ट जर असला तर मी कढई नक्कीच नवी घेईल, परंतु ही कढई माझ्या वडिलांच्या हातची, त्याच्यामुळे मी घरात अशीच ठेवणार आहे. ही कढई मोडीत वगैरे देणार नाही आहे, मी अगोदर पण सांगितलेलं आहे. तर सर्वप्रथम यांनी इथं तेल टाकलं, जिरे टाकले, त्याच्यानंतर कांदा लसूण चांगला फ्राय करून घेतला. त्याच्यानंतर बघा टोमॅटोची पेस्ट टाकली. पेस्ट टाकल्याच्या नंतर आपलं जे कोथिंबीर स्वच्छ धुतलेली होती ती पण टाकली. लाल मिरची पावडर, हळद, धने हे पण चांगलं फ्राय होऊ दिलं आणि तेल सुटेपर्यंत त्याला छान असं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर जे हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाण्याची पेस्ट केलेली होती ती पण टाकली, ती पण छान प्रकारे अशी फ्राय होऊ दिली. थोडंसं 5 मिनटं झाकण ठेवून का तेल वरती येईपर्यंत छान प्रकारे अशी परतू दिली. त्याच्यानंतर थोडंसं 1 कपभर पाणी टाकून परत एकदा चांगली फ्राय होऊ दिली. कारण तुम्ही जेवढ्या वेळेस मसाला चांगला परतू देशाल तेवढ्या वेळेस भाजीला तरी येईल किंवा नाही तर मग छान चविष्ट लागेल, तरी नाही आली तरी भाजी चविष्ट लागते बघा. तर त्याच्यानंतर त्यांनी मेथी अगोदर फ्राय करून घेतलेली होती. त्यांनी अगोदरच सांगितलं का तेल, जिरे आणि लसूण टाकून मेथीची भाजी थोडी फ्राय करून घेतली होती. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं होतं. तर याच्यामध्ये पण थोडंसंच मीठ टाकायचं आहे, नाहीतर खरट होईल भाजीला. पालेभाजीला थोडासा मीठपणा असतोच, त्याच्यामुळं थोडंसं मीठ यामध्ये टाकलं रशामध्ये आणि थोडंसं त्याच्यामध्ये टाकलं म्हणजे मेथी फ्राय करायला.
तर अशा प्रकारे गिरवी जी आहे ती छान अशी त्यांनी तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घेतलेली आहे. परत 5 मिनटं झाकण ठेवून चांगली शिजू दिलेली आहे. आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी, म्हणजे घट्ट पातळ. आता आम्ही सध्या 3च मेंबर आहे खायला, म्हणून थोडीशीच केलेली आहे, तरीसुद्धा याच्यातून शिल्लकची राहणारच आहे भाजी. थोडीशी घट्ट पण झालेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडीशी पातळ पण करू शकता तुमच्या चवीनुसार मीठ तिखट टाकून. तर अशा प्रकारचं यांनी भाजी केलेली आहे. तर जी मेथीची भाजी त्यांनी शिजून थोडीशी फ्राय करून ठेवलेली होती ती ताटामध्ये मोकळी मोकळी करून घेतली आणि त्याच्यानंतर कढाईमध्ये टाकून दिली. तर अशा प्रकारची भाजी झालेली आहे तयार. तुम्हाला भाजी कशी वाटली नक्कीच सांगा. तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्कीच करून बघा. मी सुद्धा एक वेळेस अगोदर खाल्लेली आहे, यांनीच केली होती, मी नव्हती केली, यांनी केल्याच्या नंतर मी खाल्ली होती. तर आजची भाजी नवीन रेसिपी आहे, तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. तर चला ताईंनो, आता आम्ही जेवण करतो, तुम्ही सुद्धा जेवायला या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या सर्व गोड ताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.